नमस्कार पुन्हा एकदा मित्रांनो, बैगन मसाला म्हणजेच मसाला वांगी, ती पण लिंबू पिळून. आहा हा हा हा, बघितलं मित्रांनो? आहा, घेतली आपण 4 छोटी छोटी वांगी, 2 टोमॅटो आणि 1 कांदा आणि लिंबू. त्यानंतर मित्रांनो आपण आपली रेसिपी सुरू करूया. मित्रांनो वांग्याच्या 4 फोडी होतील असे त्याला कट करून घ्यायचं आहे, बरोबर मध्यभागी व्यवस्थितरित्या. आणि जो देठ आहे तो तसाच राहू द्यायचा आहे, नाहीतर कडसाल वांदा. देठ तसाच ठेवा. अशा 4 मस्तपैकी त्याच्या फोडी करून घ्या आणि चारही वांगे तशाच पद्धतीने तुम्हाला कट करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आपले वांगे इथे कट झालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो आपण ही वांगी बाजूला ठेवून लिंबू कट करून घेऊ. तसं तर त्यातलं एकच तुकडा आपल्याला लागणार आहे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो आपण मस्तपैकी कट करून घेऊ. त्याआधी मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि मागील जे व्हिडिओ आहेत ते पण बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज मिळतील. कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही पण बनवत चला. म्हणजे हा जो सगळा आपला आटापिटा आणि प्रोग्राम आहे हा बॅचलर लोकांसाठी आहे, जे मुलं बाहेर राहतात आणि मेस तर सर्वांना माहीतच आहे की अतिशय पानचट कार्यक्रम असतो, त्यामुळे त्यांचे पोटं भरत नाही. मग कधीकधी 15 मिनटात 20 मिनटात असे जे होणारे मेनू आहेत ते आपण इथे घेत असतो. ही पण भाजी 15 ते 20 मिनटामध्ये होणारी आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की कांदा आणि टोमॅटो कट करणे, त्याच्यानंतर दुसऱ्या कुठलेच पदार्थ याच्यात आपल्याला वापरायचे नाही आहे. तुम्हाला जर वापरायचे असेल तर तुम्ही शेंगदाणा बारीक करून टाकू शकता, पण टाकला नाही तरी तुम्हाला टेस्ट काही फारशी अशी बिघडत नाही. इकडे तुम्ही बघू शकता की आपला चांगल्या पद्धतीने ह्या 3-4 गोष्टी कट करून झाल्यात. त्यानंतर आपल्याकडे कोथिंबीर आहे, तो कोथिंबीर थोडासा आपण मस्तपैकी बारीक करून घेऊ आणि आहा हा नंतर आपण डायरेक्ट जी प्रोसेस आहे तीच प्रोसेस करूयात. मी तर थोडेसे शेंगदाणे आहेत म्हणून घेतलेत आणि ते शेंगदाणे आपल्याला मस्तपैकी म्हणजे ते शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता की भाजण्याचा कार्यक्रम, त्या शेंगदाण्यांना तुम्ही टाका थोडंफार. आता आपल्याकडे तवा नाही आहे, तवा पाहिजे असते, पण आपण कढईत त्याचा झांगडगुत्ता करूयात.
तुम्ही बघू शकता की थोडेसेच घ्यायचे आहेत, एक थोडे अर्धी मूठ, आणि ते शेंगदाणे आपल्याला चांगल्या पद्धतीने भाजायचे आहे. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटते की खाली शेंगदाणे हे लागत आहे, पण ते लागत नसून ते भाजल्याचीच एक प्रक्रिया असते. तुम्ही बघू शकता की आपण ते छान पद्धतीने भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजल्यानंतर त्याचे तुम्हाला कुटायचे आहे. तुमच्याकडे मिक्सर नसणारच, आपण बॅचलर लोक, आणि त्यात आपण संसाधनांच्या बाबतीत गरीब, त्यामुळे आपल्याला ते मिळतच नाही. तुम्ही बघू शकता की मी आज चमचासुद्धा आणला नाही आहे. असो, छानपैकी भाजून घ्या. भाजल्यानंतर शेंगदाणे चांगले कुटून घ्या. छान पद्धतीने आपले शेंगदाणे भाजणं झालेत. एकदम छान पद्धतीने ते शेंगदाणे. आता आपल्याकडे संसाधनांचा अभाव आहे, त्यामुळे काचेचा ग्लास घेतला आणि त्यानेच सुरू केलं. त्याच्यानंतर त्याचे टरफलं बाजूला काढून घ्या. आणि तुम्ही बघू शकता की आपले टरफलं बाजूला काढलेत आणि त्याला बारीक, जेवढं बारीक होईल तेवढं कामाचं, कारण शेंगदाणा जे आपल्या भाजीला आहे चांगल्या पद्धतीने घट्टपणा आणते, त्यामुळे शेंगदाणे जेवढे बारीक होतील तेवढे आपल्या कामाचे. आता आपण छान पद्धतीने आपली भाजी बनवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, सर्वात आधी जर आपल्याला काही टाकायचं आहे तर ते तुम्ही टाका कांदा. जर तुम्ही टोमॅटो टाकले तर तुमचा वांदाच झाला म्हणून समजा. तेल टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकू. जर आपण टोमॅटो टाकलं तर टोमॅटो टाकल्यानंतर काय होते की आपला जो कांदा आहे तो व्यवस्थित होत नाही, त्यामुळे टोमॅटो टाकणेच गरजेचे आहे. सॉरी, कांदा टाकणे. कांदा झाल्यानंतर एक 2 ते 4 मिनिटानंतर तुम्ही टोमॅटो टाका. टोमॅटो होऊ द्या. छान पद्धतीने तुम्ही बघू शकता की आपला कांदा आपण चांगल्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करीत आहोत, कारण कांदा जर नाही झाला तर आपला वांदाच होते. आपल्या भाजीमध्ये तो कचर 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 लागतो आणि मजाच येत नाही मग खाण्याची. तुम्ही बघू शकता की मी चांगल्या पद्धतीने कांदा होऊ देत आहे आणि कांदा चांगलाच होणे गरजेचे आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो आणि आपले इतर बाकीचे ज्या गोष्टी आहेत त्या चांगल्या पद्धतीने टाकू. फ्लेम मी थोडी कमीच केली आहे, कारण जास्त फ्लेमवर कांदा जळेल. आता तुम्ही बघू शकता की आपले टोमॅटो मस्तपैकी त्याच्यामध्ये होऊ द्या. टोमॅटो पण असे झाले पाहिजेत, असे 2-4 मिनटं होऊ द्या, नाहीतर बरेच जण काय करतात की तसेच ते त्याच्यामध्ये बाकी गोष्टी टाकून देतात. मग टोमॅटोही जे आपण जेव्हा कुस्करून खातो तर कुस्करून खाता खाता आपल्याला टोमॅटो चांगल्या पद्धतीने न झाल्याने त्याचा घोळ होऊन जातो.
मित्रांनो, आपले टोमॅटो मस्त झाले आहेत. त्याच्यानंतर आपण त्याच्यात बाकीच्या गोष्टी ॲड करू. तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने टोमॅटोही शिजले आणि कांदाही शिजला आहे. त्यानंतर आपण थोडासा काय जो मसाला, गरम मसाला म्हणून तो थोडासा टाकू. बघू शकता तुम्ही, सब्जी मसाला आहे चांगल्या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला मटेरियल असं खूप सारं काही असं महागाचं किंवा हे टाकायचं नाही आहे. जे जनरल आपल्याला घरगुती पद्धतीने टाकतो तेच टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता की अंबारी मिरची पावडर, त्याच्यानंतर आपण कोथिंबीर टाकली, तो एक मसाला टाकला, त्याच्यानंतर धनिया पावडर टाकत आहे आपण. एवढ्याच गोष्टी आणि त्या गोष्टी मस्तपैकी आपल्याला 2-1 मिनिट होऊ द्यायच्या आहे त्या मिश्रणामध्ये. आणि हे का एकदा मिश्रण झालं मीठ आणि हे का एकदा मिश्रण झालं की त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून ते मिश्रण चांगल्या पद्धतीने घट्ट होण्यासाठी प्रयत्न करूया. तुम्ही बघू शकता की आपला आता जो आहे मसाला चांगल्या पद्धतीने झाला आहे. त्यानंतर आपण थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ओतू. तुम्ही बघू शकता की आणि त्या पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपले जे मसाले आहे ते शिजतील आणि एक नंबर असा तडका झाल्यासारखा फील येत आहे. तरी आपण अजून शेंगदाण्याचं जे कूट त्याच्यामध्ये टाकलं नाही आहे, ते टाकल्यानंतर तर एक वेगळीच मजा येईल. आता जे आपले 4 वांगे आहेत ते 4 वांगे याच्यामध्ये आपल्याला शिजवू घालायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता की मस्तपैकी आता हे मिश्रण चांगलं होऊ द्यायचं आहे. त्यासाठी आपण त्याच्यावरती पाणी टाकून मस्तपैकी ठेवून देऊ एक 10 ते 15 मिनटापर्यंत. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपण एकदा दोनदा असं उघडून बघू की आपलं खाली वगैरे लागतंय का. जर आपल्याला दिसत असेल की खाली वगैरे काही लागत नाही, तर छान पद्धतीने त्याला तसंच ठेवून द्या 10 ते 15 मिनटासाठी. आणि 10 ते 15 मिनटामध्ये तुमचे वांगे मस्तपैकी असे शिजलेले राहतील. जेव्हा तुम्ही ते ताटामध्ये घ्याल तर त्यांचे जे वरचं जे आवरण आहे हे बघा तुम्ही मस्तपैकी बघा ते कसं चमच्यानं हे होत आहे, म्हणजे आपली वांगे आणि आपली भाजी छान पद्धतीने शिजली आहे. तरी आपण एक 2-4 मिनटं त्याच्यावरती प्लेट ठेवून वाट बघू, म्हणजे सगळं जे मिश्रण आहे ते एकत्रित होईल आणि टेस्ट तशीच चांगल्या पद्धतीने वाढेल.
तुम्ही मित्रांनो अशाच रेसिपीज बनवा. मागील संपूर्ण रेसिपी पाहून घ्या. सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत हे नवनवीन व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. चॅनल लक्षात असू द्या, Unknown Chef Cook 1969. तुमच्यासाठी मी अशा नवनवीन रेसिपीज आणखी घेऊन येईल. मागील रेसिपीज तुम्ही बघू शकता, चिकन, गावरान मटन, अंडा भुर्जी, राईस आणि वेगवेगळे शेवभाजी. त्याच्यानंतर चांगली म्हणजे गुलाबजाम रेसिपी एक नंबर रेसिपी आहे, तुम्ही बघायला विसरू नका. आता छान पद्धतीने आपली भाजी झालेली आहे आणि समोर बघितल्याप्रमाणे आपण ही भाजी एक नंबर कुस्करून खाऊन टाकू. मस्तपैकी मी पोळींचं मिश्रण केलं आहे, कुस्करून खाण्याचा आस्वाद घेत आहे. तुम्ही या जेवायला, चांगलं लिंबू पिळून बरं का. धन्यवाद पुन्हा एकदा.